करतो, त्या गुरुसाठी आम्ही जीव द्यायला का तयार होऊ नये, मला सांगा बरं तुम्ही. आणि म्हणून बघा, गंगापूर तालुक्यामध्ये आंदोलन होणार आहे. 23 तारखेला सकाळी 10 वाजता सकल हिंदू समाजाच्या वतीने तो हिंदू होंकार मोर्चा आहे. आणि के राजा म्हणून, बरोबर ना, के राजा म्हणून एक हिंदुत्ववादी प्रचंड मोठे कार्यकर्ते आहेत. त्यांची तारीख आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आणि तुम्ही सर्वांनीच नाही तर तुमच्या संपर्कात असलेल्या सर्व परिवारांनी त्या मोर्चामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हायचं आहे. एवढीच मी आपल्याला प्रार्थना करीत नाहीये, पण तुमच्या लेकराबाळांच्या भवितव्यासाठी एक सांगून जातो की संघटित व्हा आणि संघटित होऊन संघर्ष करा. अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे.